हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा स्मृतिदिन, त्यांनाही अभिवादन करून आजच्या सभेचे अध्यक्ष सन्माननीय चव्हाण काका, तमाम शेतकऱ्यांचं श्रद्धास्थान सन्माननीय खासदार राजू शेट्टी, आजच्या या कुरुंदवाडमधल्या सभेसाठी उपस्थित वंचित बहुजन आघाडीचे जिल्ह्याचे अध्यक्ष प्रमोद कदम साहेब, मनसेचे तालुका प्रमुख अवधूत बिरंजे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून व्यासपीठावर उपस्थित सन्माननीय सागर संभू शेट्टे, राम शिंदे, विठ्ठल मोरे, प्रकाश परीट, सचिन शिंदे, राजमोहन पाटील, विक्रम पाटील, सुवर्णताई अपराज, अमोल मधाळे, मजरेवाडीचे सरपंच नंदकिशोर पाटील, बंडू पाटील, प्रकाश गावडे, संतोष पाटील, गौरवाडचे सरपंच सलीम मुल्ला, तानाजी वठारे, सर्व सन्मान्य व्यासपीठ उपस्थित सर्व शेतकरी भावांनो, तरुण मित्रांनो, मतदार राजा, बंधू भगिनी, सर्व पत्रकार मित्र, छायाचित्रकार दोस्तांनो, माझ्या पूर्वीच्या बऱ्याच वक्त्यांनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त केलं, वेगवेगळ्या विषयावरती आपल्याशी संवाद साधला. वेळ अतिशय कमी आहे. आत्तापर्यंत झालेल्या सभांमध्ये शिवसेनेच्या वतीनं निवडणूक लढवून आमदार झालेले Ulhas Patil दोन हजार चौदा साली पाच वर्षानंतर काम करून पराभवानंतरची पाच वर्षे सोसून सगळ्या शेताची मशागत विषयावरती बोललेलो आहे. वेळ अतिशय कमी आहे. माझ्यानंतर अजून खासदार साहेबांना बोलायचं आहे. काही गोष्टींचा उल्लेख या ठिकाणी होणं गरजेचं आहे. तुम्ही सर्वांनी गेल्या तीस पस्तीस वर्षापासून या कुरुंदवाडशी माझं नातं कशा पद्धतीचं आहे ते बघितलेलं आहे. याच व्यासपीठावरनं आतापर्यंत याच चौकामध्ये बऱ्याच वेळेला आपल्याशी हितगुज केलेला आहे. या चौकामध्ये या निवडणुकीच्या निमित्तानं सुद्धा बऱ्याच सभा झाल्यात. सभा संपण्यापूर्वी सभेला येण्यासाठी जे काय आदान प्रदान केलेलं होतं त्याच्या वाटपाच्या चर्चा तालुक्यामध्ये चालू आहे आणि एका निरोपावरती या ठिकाणी सभेसाठी आपण उपस्थित राहिलाय. कुणालाही पेमेंट केलेलं नाही.
आणि बाहेरनं कर्नाटकातनं माणसं आणून त्याही सभा झाल्या. पत्रकार मित्रांना माझी विनंती आहे, बहुतेक कुठे के पाशी गाड्या वगैरे दिसतात जरा बघा, नाही असं तर त्या गाड्यात घेऊन जावा. ही विचारावर प्रेम करणारी माणसं आहेत आणि खऱ्या अर्थानं स्वाभिमानानं जगणारा हा कोल्हापूर जिल्हा आणि या शिरोळ तालुक्यातली ही निवडणूक आहे दोस्तो. आज सकाळपासून या कुरुंदवाड शहरामधल्या गल्ली बोळामध्ये मतदारांचा आशीर्वाद घेण्यासाठी फिरलोय. गेले आठ दिवस या तालुक्यातल्या प्रत्येक जिल्हा परिषद मतदारसंघ वाईज गावामध्ये मतदार राजा बंधू भगिनींचा आशीर्वाद घेण्यासाठी मी फिरलोय. आणि सुरुवातीला दोन दिवस फोर व्हीलरमधनं काही माणसं टाटा बाय बाय करून गेली आणि आता प्रत्येकानं आपल्या आपल्या कारखान्याचं ऑफिस गाठलंय. तिथनं एखाद्या बाजारामध्ये जनावरांची खरेदी विक्री व्हावी अशा पद्धतीनं गावागावातल्या सरपंच, सदस्य, नगरसेवक मतदारांची बोली लावायचं काम चालू आहे. आणि आज सकाळपासून बातम्या यायला लागल्यात, अमक्या गावात एवढे पैसे पाठवले, तमक्या गावात तेवढे पैसे पाठवले. माझं त्यांना सांगणं या आंबेडकर बाबासाहेब आंबेडकर चौकातनं, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लोकशाहीच्या माध्यमातून, घटनेच्या माध्यमातून आम्हा सर्वांना मताचा अधिकार दिला, त्या मताची तुम्ही बोली लावायला लागलाय. मतदारांनो, काय एकदा पैसे वाटायचे वाटून टाका. कोण म्हणतंय मताला दोन हजार काढणार, मताला तीन हजार काढणार. माझी त्यांना तुम्हा सर्वांच्या वतीनं विनंती आहे, अरे काढायचा जर रेट तर जरा नेटका काढा. एका कारखान्याचा पाच हजार, दुसऱ्या कारखान्याचा सात हजार, ते कमी असतील परत पहिल्या कारखान्यानं दहा हजार करावं. कारण माझ्या पण घरात जवळजवळ सत्तावीस मतं आहेत एका घरात, जरा बऱ्यापैकी पैसे येतील त्यांना. अजून मला काही भागवा भागवा करायचे आहेत. कशासाठी डावललं आणि कुणी डावललं? या कारखानदारीच्या माध्यमातनं संपूर्ण जिल्ह्यामध्ये किती कारखानदार निवडणूक लढवाल्यात ते खासदार साहेब सांगणार आहेत, मी त्या विषयावर बोलणार नाही. मात्र या विधानसभा विधानसभा मतदारसंघामध्ये मागच्या वेळेला अपक्ष निवडणूक लढवून पुराच्या परिस्थितीचा फायदा घेऊन बुद्धिभेद करून जे कारखानदार आमदार झाले, थोड्या दिवसात मंत्री झाले, ते आता पुन्हा एकदा लढणार आहेत.
प्रचंड पैशाचा वापर करणार आहेत आणि त्यांना टक्कर द्यायची असेल तर दुसरा कारखानदारच पाहिजे. हे षडयंत्र काँग्रेसच्या माध्यमातून लढलं गेलं आणि ह्याचा या सगळ्याचा केंद्रबिंदू त्या कोल्हापुरात आहे. नाव सांगायची आवश्यकता नाही. आणि मग शिवसेनेवरती दबाव टाकून हा मतदारसंघ काँग्रेसच्या वाट्याला घेण्यात आला आणि आम्हा सर्वांना गृहीत धरलं गेलं. नुसतं भावानो तुम्हालाच गृहीत धरलं नाही तर उमेदवार म्हणून मलाही गृहीत धरलं. कधी गृहीत धरलं? अठ्ठावीस तारखेपर्यंत. ज्या दिवशी या तमाम शेतकऱ्यांनी चळवळीच्या माध्यमातून प्रयत्न केले, प्रयत्न राजू शेट्टी आणि Ulhas Patil एकत्र यायला पाहिजेत हा प्रयत्न दोन अडीच वर्षापासून चालू होता. त्या दिवशी मात्र सातत्यानं सकाळपासून संध्याकाळपर्यंत चर्चा झाल्या. एका बाजूला संघटनेच्या माध्यमातून तिकडं बैठका झाल्या, दुसऱ्या बाजूला माझ्यावर प्रेम करणाऱ्या तमाम तालुक्यातल्या लोकांनी सत्तावीस तारखेला वाढदिवसाच्या निमित्तानं सांगितलेलं होतं, दादा कुणकुण कानावर यायला लागल्या, तुम्हाला जो निर्णय घ्यायचा तो घ्या, आम्ही सगळे तुमच्या बरोबर आहे. आणि मग भावांनो अठ्ठावीस तारखेला संध्याकाळी उशिरा निर्णय घेतला आणि मग आम्हाला गृहीत धरणाऱ्यांचे डोळे उघडले आणि त्यांचे बंद असणारे मोबाईल चालू झाले. काय निरोप? कोल्हापूरला चर्चेसाठी बोलवलंय. मग निर्णय घ्यायच्या अगोदर का बोलवलं नाही कोल्हापूरला? ती काय राजधानी आहे? गडावर मुजरा करायला बोलवल्यासारखं या तालुक्यातली जनता मतदान करणार आहे, आम्हाला कुणाकडे जायची गरज नाही, लोकांनी सांगितलंय म्हणून निवडणूक लढवायला लागलो. कुणाची चेष्टा करायला लागला? आमची. मगाशी सचिननं सांगितलं ना, बापाचं नाव संभाजी आहे, आमचा सौदा करताय, आम्हाला तुकडा टाकताय. काय तुकडा? काहीतरी जरा ऍडजस्ट करूया, काहीतरी गोकुळ बिकुळ जरा बघूया. कवा? सरकार आल्यावर. अरे मग सरकार यायला पाहिजे की, मतदान व्हायला पाहिजे, आम्ही मतदान द्यायला पाहिजे, तुम्ही निवडून यायला पाहिजे. दुसरा सौदा काय? बकऱ्याच्या खरेदी विक्रीसारखं मांद्याचं बकरं जास्त किमतीला विकलं जातं. गेली पंचवीस वर्षे तुम्हा सर्वांच्या बरोबर रहन सहन करून व्यवस्थित वागून आमचं मांद वाढलंय. आणि मग जरा तुम्ही हजारात लाखात, आमचं मांद जास्त म्हणून जरा कोटीत.
लई खर्च झालाय तुमचा, अजून पोरांची लग्न बिग्न व्हायचे आहेत, दोन वेळा आता पण लई वेळा पराभूत झालाय, बघा काय करता. आम्ही सांगतो वर चेअरमन साहेबांना, तुमच्या चेअरमनकडं नाव संभाजी सांगणाऱ्या बापाचं पोरग सौद्यासाठी अजिबात येणार नाही. सौदाच करायचा आहे ना, एवढी हुंदीत तेवीस तारीख भातदारांनो, एकदा बघूयाच तुमच्याकडे पैसे किती आहेत. पुन्हा एकदा ही जीभ शेतकऱ्यांच्या आंदोलनासाठी चालणार आहे. माझ्या बापाच्या शेतातला ऊस विकणार आहे, त्या ऊसाची बोली लावणार आहे. कारण खासदार राजू शेट्टी आणि आम्ही मंडळींनी शिरोळच्या राजर्षी शाहू वाचनालयामध्ये ऐन तारुण्यामध्ये जवानी जाळून जो काय अभ्यास केला, शरद जोशींचा विचार पुढे न्यायचा प्रयत्न केला, त्या प्रयत्नाला बघता बघता कोल्हापूर जिल्ह्यानं नव्हे पश्चिम महाराष्ट्रानं आणि महाराष्ट्रानं स्वीकारलं. दुर्दैवानं मधल्या काळात मतभेद झाले, ताकद कमी झाली. अरे वाघ म्हातारा झाला म्हणजे काय, आम्ही नाही म्हातारा झालो अजून, मी अजून म्हातारा झालेलो नाही. आणि राजू शेट्टी तर माझ्यापेक्षाही लहान आहेत वयानं वयानं वयानं. त्यामुळं हा सौदा होऊ शकत नाही. दोन हजार दोन साली वर्गणी काढून निवडणूक लढवण्याची प्रथा या तालुक्यामध्ये होती, आजही आहे. जरा माझ्याबरोबर काही लोक त्या कोल्हापूरला बैठकीला आले होते, त्यांची नावं सांगितली तर दोस्तांनो आत हृदय पिळवटून सारख्या वेदना आणि यातना होतात. खरं म्हणजे कोण चेष्टा करायला लागले आमची, कोण आरक्षणावर बोलायला तयार नाही, ऊसाच्या दरावर बोलायला तयार नाही, शेतकऱ्यांच्या राहणीमानाबद्दल बोलायला तयार नाही, पंचगंगा प्रदूषणावर कोण बोलायला तयार नाही, तालुक्यातल्या रस्त्यावर बोलायला तयार नाही, डायरेक्ट मताची खरेदीच ही भाषा या तालुक्यात दोस्तांनो आपण अजिबात चालू द्यायची नाही. निश्चितपणानं ताट मानेनं अंतरात्म्याला स्मरून मतदान करायचं. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या विभागाचा आमदार होतो. दत्त महाराजांच्या आशीर्वादानं हे दोस्ता जरा थांब. दत्त महाराजांच्या आशीर्वादानं आमदार झालो. तालुक्यातले सगळे बस स्थानक आपण नवीन केले, रस्ते नवीन केले, प्रवाशांची यात्रेकरूंची सोय केली. जरा जाऊन बघा वाडीमध्ये, अरे पश्चिम महाराष्ट्रातलं पहिलं बहुमजली पार्किंग दत्त महाराजांच्या माध्यमातून वाडीमध्ये झालंय. तुम्ही नेमका आमदार म्हणून काय केलंय? एकोणीसशे कोटी रुपयाचा विकास कुठं केलाय? कुठं कुठं खड्डे पाडलाय? तर मला परवा कळालं, राज्य सरकारनं मागच्या काळामध्ये नवीन एस टी बस खरेदी केल्यात. खरेदी नाही दोस्तांनो केल्या, भाड्यानं घेतल्यात. आणि एसट्या कुणाच्या आहेत माहित आहे? बऱ्यापैकी आमदारांच्या एसट्या आहेत. त्यांचं भाडं ठरलेलं आहे. दहा सीटा असल्या तरी सांगली मुंबई, कुरुंदवाड मुंबई, कुरुंदवाड पुणे भाडं ठरलेलं आहे. पाच सीटा असल्या तरी बी तेवढंच भाडं आणि चाळीस सीटा असल्या तरी तेवढंच भाडं. कुठनं पैसा चाललाय? सरकारच्या तिजोरीतनं. कुणाच्या खिशात चाललाय? एस टीला ठेका ज्यांनी दिल्यात गाड्या त्यांच्या खिशात. कुणाचे ठेके आहेत? आमदारांचेच आहेत. एवढी तेवीस तारीख होऊन दे, कुणा कुणाच्या घरात किती किती भाडं चाललंय बघूया. या गोष्टी दोस्तांनो आपल्याला माहित नाहीत. हा Ulhas Patil आमदार असताना परिवहन मंत्री दिवाकर रावते होते. या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कन्यागत पर्व यायला लागले म्हणल्यानंतर सगळ्या नवीन बसस्थानकांना ताकदीनं निधी दिला. नुसता निधी नाही दिला, तब्बल पंचवीस नवीन गाड्या सरकारच्या तिजोरीतनं खरेदी करून दिल्या, त्या महाराष्ट्र शासनाच्या मालकीच्या होत्या. आम्ही घर नाही भरलं. आज एस टी मधल्या कर्मचाऱ्यांची अवस्था बघा, ड्रायव्हर कंडक्टरांना पगार नाहीत. एस टीचे लोक आंदोलन करतात. आतापर्यंत जवळजवळ एकशे सव्वीस एस टी कर्मचाऱ्यांनी आत्महत्या केल्या. एक दोन आत्महत्या झाल्याशिवाय त्यांचे पगार मिळत नाहीत. काल परवा दिवाळी झाली, पाच हजार रुपयाचा ॲडव्हान्स असायचा, बोनस असायचा, पंधरा हजार रुपयाचा ॲडव्हान्स आणि पाच हजार रुपयाचा बोनस मिळाला का यंदा? तिकडे एस टी कर्मचारी आत्महत्या करायला लागलेत, शेतकरी आत्महत्या करायला लागलेत, दवाखान्यात जायला पैसा नाही, प्रदूषण वाढलंय. काय केलं आमदारांनी? खोळ्याचं हॉस्पिटल बांधायला काढले तिकडे उदगावात. इथं माणसं बोंबलत आजारानं मरायला लागल्यात, त्यांना औषध नाही, त्यांना तपासणीला पैसा नाही.
तालुक्यामध्ये नव्हे, जिथून पंचगंगा उगम पावली तिथून त्या संगमापर्यंत, प्रयाग संगमापर्यंत पंचगंगा अजिबात प्रदूषित नाही. प्रयाग संगमापासून वाडीच्या संगमापर्यंत पंचगंगा प्रदूषित झाली. तिथून ती पुढे खाली गेली. एका बाजूने तिकडं कृष्णा प्रदूषित व्हायला लागल्या, वारणा प्रदूषित व्हायला लागल्या, दुधगंगा प्रदूषित व्हायला लागल्या. या विषयावर कोण बोलायला तयार नाही. आमदार, मंत्री, संत्री यांना उपचार बाहेरच्या देशामध्ये, बाहेरच्या मोठ्या दवाखान्यामध्ये, आणि आम्ही तुम्ही सिव्हिल हॉस्पिटलमध्ये. मग पाच वर्षात एकदा मतदानाला पैसे घेतल्यावर असंच होणार की का नाही? डोळसपणाने या सगळ्या गोष्टीचा दोस्तांना विचार केला पाहिजे आपल्याला. उद्याच्या काळामध्ये या सगळ्या समस्यांवरती उत्तर काढायचं आहे. शेतीमालाच्या भावाचा विषय असो, तालुक्यातल्या आणि ग्रामीण भागातल्या समस्यांचा विषय असो, माझी कुरुंदवाडकरांना विनंती आहे. दोन हजार पाच साली पहिल्यांदा पूर आला, दोन हजार एकोणीसला पूर आला, एकवीसला पूर आला, आता परत चोवीसला पाणी परवा चढून उतरलं. किती नुकसान झालं आमचं? कोण जबाबदार आहे या विषयावरती? कोण बोललं का महापुरावरती? कोण तुमच्या मतीला आलं? जरा आठवून बघा. इथं कोण तुमचा परवा शिव काय ते नाव, तिथं दुर्घटना, चव्हाण दुर्घटना घडली, आकी वाटला आणि रस्ता बंद. कोरोना काळामध्ये तिकडं कोरोना, इकडं कोरोना, और अर्जुनवाडचा पूल बंद. लोक लोक पाहून नदीतनं पलीकडे कामावर चालल्यात, केळीच्या खुटावरनं महिला पलीकडे चालल्यात चारा आणायला, नदीमध्ये मगरी आहेत. एखादी दुर्घटना घडली, कोण जबाबदार? कोण बघायला तयार नाही. ज्यावेळा Ulhas Patil औरंगाबादच्या पुलावर गेला आणि बॅरिकेड काढून टाकले, त्यावेळेला लोकांना रस्ता मिळाला. इथं परवा या शिवच्या माध्यमातून कलेक्टरला कळवण्यात आलं, दुर्घटना घडल्या, लगेच रस्ता बंद. अरे पाणी उतरलंय, कोण बघायला तयार नाही, लगेच पलीकडे फाटक बंद. वाडीपासनं इथं यायला लहान लहान मुलं बायका कडेवर खांद्यावर घेऊन बसल्यात, त्यांना दूध नाही आणि रस्ता बंद करून तुम्ही ठेवलाय. येऊन ज्यावेळेला बॅरिकेड उपसून टाकले, अजिबात दुर्घटना घडली नाही, लोकांची सोय झाली. दोन हजार एकोणीसच्या महापुरामध्ये भैरेवाडीमध्ये मी स्वतः बोट घेऊन आलो होतो. जनावरांना खुराक नाही, पशुखाद्य नाही, कडबाकुटी नाही, लोक तिथं पुरात अडकून पडले, त्यांच्याकडे कोण बघायला तयार नाही. शिवतीर्थाजवळ छत्रपती शिवाजी महाराजांचा जो जो घोडा आहे तिथं त्या घोड्यावरनं पाणी व्हायला लागलंय. माणसं जीव मुठीत घेऊन बसल्यात. त्यांच्या मदतीला तिथं आलो आणि ज्यांना वाचवायला आलो ती या चौकात माझं माप काढत्यात. म्हणजे खरं जायला जरा विचार करून बोला. माझ्यावर विचार बोलत असताना आलो नसतो त्या दिवशी बोट घेऊन, ती वृत्ती माझी नाही. टीका केला तरी पण तुम्ही माझे नातेवाईक आहात. स्वकीयांच्यावर वार करणारा Ulhas Patil नाही. पुढनं जर येताना दुश्मन असला ना त्याच भाषेत आपण उत्तर देऊ. तुम्ही स्वकीय आहे दोस्तांनो, जरा विचार करून बोला. हाय अजून तेवीस तारीख होती जरा. माझी तुम्हा सर्वांना विनंती आहे, या शहरामध्ये मशिदीमध्ये गणपती गणपती बसवला जातोय आणि मंदिरामध्ये पिराची स्थापना केली जाते. एवढा भाईचारा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दोस्तांनो कुठेही नाही आहे. मी तमाम माझ्या मुस्लिम सहकारी मित्रांना, बांधवांना विनंती केली, दुआ करो हमारे लिए, दुआ में याद रखना पाना. दुसऱ्या बाजूला दलित चळवळीच्या माध्यमातून वंचित आघाडीनं पाठिंबा दिलाय, मी त्यांनाही धन्यवाद देतो की दोन चळवळीचा मिलाप झालाय. ज्या पद्धतीनं कृष्णा आणि पंचगंगेचा संगम आपल्या वाडीत झालाय तोच योग पुन्हा जुळून आलाय. याच तालुक्यामध्ये फक्त वंचित आघाडीनं पाठिंबा दिला. दोस्तांनो, दोन हजार चौदा साली आमदार झालो, दोन हजार सोळाला कन्यागत महापर्व काळाला तालुक्यामध्ये खऱ्या अर्थानं विकासाचं नंदनवन करून आपण टाकलो. पुन्हा एकदा दोन हजार चोवीसला आता निवडणूक लढवायला लागलोय. दोन हजार अठ्ठावीसला कन्यागत महापर्व काळ यायला लागला. दत्त महाराजांची सावली दोस्तांनो आपल्यावरती आहे. दत्त महाराजांनी सांगितलं, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तुम्ही सर्वजण एकीची वज्रमूठ बांधून माझ्या पाठीशी उभं राहिल्यानंतर पुढनं कुठलंही संकट आलं तर दोस्तांनो त्या संकटाला हा Ulhas Patil जुमानणार नाही. एकदा त्या दोन कारखानदारांच्याकडं हायच किती पैसा बघूया, सगळा पैसा वसूल करूया. हे कुठं वाकुऱ्याला जाऊन भांगलून पाणी पाजून रातपाळीला मुक्कामला जाऊन आलेलं पैसे नव्हत. वेगवेगळ्या पद्धतीनं काटा मारून टक्केवारी तुमच्या शरीरातला घाम, तुमच्या शरीरातलं रक्त पिऊन अशा पद्धतीची संपत्ती आल्या, ह्या सगळ्या संपत्तीचा हिशेब आपल्याला दोस्तांनो करायचा आहे. निश्चितपणानं तुम्हा सर्वांच्या ताकदीवरती इथपर्यंतचा प्रवास झालाय. पूर्वी मी चळवळीत काम केलंय, बापाचा धंदा शेती आहे आणि किमान राजकीय कारकीर्द थांबवायची आहे ना, तर जे झाड आपण लावलंय त्या किमान झाडाला खत पाणी घालून मग रस्त्यावरती मरण आलं तरी चालतंय हे समजणारा Ulhas Patil आहे. त्या ठिकाणी माझे सहकारी मित्र आजही सभेमध्ये आहेत, अशोक सावगाव आहेत, दशरथ गायकवाड आहेत, बरीच माणसं आहेत. या सगळ्या सगळ्यांनी आज दिवसभरामध्ये या कुरुंदवाडच्या पदयात्रेमध्ये सहभाग नोंदवलाय. चालत असताना अंडरकरंट किती आहे हे जाणवायला आत हृदय लागतंय. कारखान्यावर बसून ते कळत नाही साहेब, ते गल्लीबोळातनं फिरायला लागतंय, तेवढा पायात दम लागतोय आणि सहन करण्याची कॅपॅसिटी लागते. तुम्हाला चालताना धाप लागतोय, त्याला मी काय करू? लिफ्टमधनं वर गेलं आणि लिफ्ट बंद पडली तर लिफ्ट चालू होत झाल्याशिवाय हे लिफ्टमध्ये पाय टाकत नाहीत. हा Ulhas Patil मंत्रालयाच्या बावीस बावीस पाय मजल्याच्या पायऱ्या चढून उतरून लोकांची फाईल हातात घेऊन काम करतोय, म्हणून लोक आपल्याला काम सांगायला येतात. तुमच्या दारात काम सांगायला काय, भेटायला आलं तरी तुमची भेट होत नाही. काम सांगून काम व्हायचं लांब. फाकड्यानो दाढी करता करता सह्या केल्यात आणि आर टी ओच्या बदल्या झाल्यात. तुमच्यासारखं मास्तरच्या बदलीत पैसे खाणारा Ulhas Patil नाही. बोलण्यासारखं खूप आहे, माझ्यानंतर अजून साहेबांना बोलायचं आहे, अजून उद्याची सभा आहे. निश्चितपणानं आपण या सगळ्या गोष्टीचा हिशेब करूया. तुम्हा सर्वांना मनापासून अंतरात्म्याला साथ घालतो. या नेतृत्वावरती, या चळवळीवरती विश्वास ठेवून निश्चितपणानं जर उद्याच्या वीस तारखेला पाना चिन्हासमोरचं बटन दाबलं तर तुम्हाला अजिबात पश्चाताप होणार नाही, हे जी ग्वाही या बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये देतो. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना विनंती करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
धन्यवाद दादा. आपण मराठा आरक्षणाचा उल्लेख केलात, मला कुरुंदवाडकरांना साथ घालायची आहे. मराठा आरक्षणावर संसदेत पहिला आवाज घुमला तो स्वाभिमानी राजू शेट्टींचा, विधान भवनात आवाज घुमला तोही उल्हास दादांचा. आणि म्हणून म्हणतो, जरांगे पाटील साहेबांची भूमिका विधान भवनात मांडण्यासाठी कुरुंदवाडकर दादांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतील ही या ठिकाणी आपल्याकडून मी अपेक्षा व्यक्त करतो.